बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. आज शरद पवार यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी शरद पवारांसोबत निलेश लंके, बजरंग सोनावणे आणि राजेश टोपे उपस्थित होते. शरद पवारांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा सर्व घटनाक्रम कुटुंबियांकडून समजून घेतला. शरद पवारांनी मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय शरद पवारांपुढे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांसमोर गावकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. आम्ही सगळे भयभीत आहोत, उद्या कुणाचा नंबर लागेल याचा नेम राहिला नाही, असं गावकरी म्हणाले. Dhananjay मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणीही गावकऱ्यांनी केली आहे. पोलिसांनी आम्हाला मृतदेह कुठं मिळाला याबाबत खोटं सांगितलं. माझ्या भावाला न्याय मिळाला हवा. जो कोणी या हत्येमागे सूत्रधार आहे त्यालाही अशी शिक्षा झाली पाहिजे. आम्हाला काहीच नको, न्याय हवाय, अशी प्रतिक्रिया संतोष देशमुख यांच्या बहिणीने शरद पवारांपुढे दिली आहे. बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचा हात असल्याचा आरोप केला जातोय. यावरून आता हिवाळी अधिवेशनात विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील दहा वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येतात. यापूर्वी देखील तीनशे सात सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येतोय. तर केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपात धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराड यांचं देखील नाव वारंवार घेतलं जात आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निकटवर्तीय मानला जातो. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत.
कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही. पण ठीक आहे, आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, त्याच्यात टिप्पणी करू इच्छित नाही. पण एक गोष्ट करावीच लागेल की जोपर्यंत याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सूत्रधार म्हणून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवल्याशिवाय, आणि तेही तातडीने. मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे की त्या वकील मंडळींनी लेखी निवेदन दिलं. वकील लागेल जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार आहे. तुम्हाला त्यांची साथ या ठिकाणी होती. आणि म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार, लोकप्रतिनिधी, वकील मंडळी आणि या जिल्ह्यातले आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या प्रश्नाकडं गावकऱ्यांच्या आणि या कुटुंबियांच्या मागे आहे.